धुळे जिल्हा परिषदेत पहिल्यांदाच स्थायी समिती सदस्यपदाच्या सदस्यांसाठी मतदान घेण्यात आले. या निवडणुकीत स्थायी समिती सदस्यपदी माजी जी पी अध्यक्ष तुषार रणदेव, कुसुम कामराज निकम व महाविकास आघाडीचे किरण गुलाबराव पाटील यांनी बाजी मारल्याने विरोधकांमध्ये उत्साह संचारला आहे. या निवडणुकीची माजी कृषी सभापती संग्राम पाटील यांचा पराभव झाला. बहुमत असतानाही पराभवाची नामुष्की भाजपावर आडवली. भाजपात भेदभाव, महाविकास आघाडीला तिला स्तरावर यश आल्याने महावीच्या पदाधिकारी सदस्यांनी आतिषबाजी करून एकच जल्लोष केला. सहा समितीच्या अकरा सदस्यांची बिनविरोध निवड या ठिकाणी करण्यात आली. जिल्ह्यातील राजकारणात भाजपाची एक हाती सत्ता जिल्हा परिषद असताना दोन मते फुटल्याने जिल्हा परिषद आवारात चर्चेचा विषय ठरला होता.
जिल्हा परिषदच्या स्थायी समितीच्या तीन जागांसाठी आज निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला माघार घ्या, परंतु लोकशाही पद्धतीने निवडणूक झाली पाहिजे. आणि ही निवडणूक करताना आम्ही आमचे कार्यकर्ते कुठल्याही सत्ताने अनेक लोकांना मोठमोठे लोभाची पद लोभ दाखवला जातो आणि त्याला न जुमानता लोकांनी महाविकास आघाडीचे उमेदवार किरण भैया यांना मतं दिली आणि आज निवडणूक विजयामध्ये पहिल्याच फेरीमध्ये ते निवडून आले आणि म्हणून म्हणून सर्वाधिक मतं निवडून आले. म्हणून सध्या जे बोर्ड आहे त्यांना आम्ही सांगू इच्छितो, जर या जिल्ह्याच्या खरोखर तुम्हाला विकासाचं काही ध्यास असेल तर सर्वांना एकत्र घेऊन समान निधी वाटला पाहिजे. एका मिटिंग काय दुसऱ्या मिटिंग काय. म्हणून आजचा हा विजय महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते होते त्या सर्व कार्यकर्त्यांच्या मतदारांच्या आणि विशेषतः किरण पाटील, किरण शिंदे, किरण शिंदे या सर्वांनी मिळून जो काही आम्ही प्लॅनिंग केलं त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. आजच्या खऱ्या अर्थाने लोकशाही पद्धतीने निवडून आले घ्या म्हणून उपकाराची भाषा करायचीच नव्हती आम्हाला, परंतु सत्तेच्या दबावाखाली आणि कालच कुणाल बाबांनी अनेक मतदारांशी संपर्क साधला आणि ते काही कारणामुळे जरी नाही आले असतील, परंतु प्रत्येक मतदाराशी ते बोलले आणि शिवसेनेचे शालाभाऊ आमचे लढवू ते म्हणजे आपल्याला असंच करायचं म्हटलं आपला माणूसच निवडून येणार आहे, सध्या संघर्ष करू नंतर. आणि म्हणून जे आमचे एक एक कार्यकर्ते ललित भाऊ असेल, आपले आमच्या अहिरे असतील, काँग्रेसचे गटनेते धीरज, या सर्व ही सर्व मंडळी आमच्या बरोबर होती आणि ती प्रामाणिकपणाने होती. कुठलाही रुपया खर्च न करता, कोणालाही काही आमिष न दाखवता, कोणालाही गाडी न पाठवता स्वतःच्या खर्चाने उमेदवार मतदार आले, किरण भाई यांना मतदान केलं, महाविकास आघाडीचा विजय झाला. त्याच्यात या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो. किरण भैयाचा अभिनंदन.
परिषदेच्या स्थायी समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवडणूक होऊन सर्व मतदारांनी मला आशीर्वाद दिला आणि काम करायची संधी परत पुन्हा एकदा स्थायी समितीमध्ये दिली.
मतांची मिळालेली पसंती पाहता हा निकाल सत्ताधारी म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना आत्मपरीक्षण करायला लावणारा निकाल आहे. मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला काम करायची संधी दिलेली आहे. धन्यवाद.
मध्ये किरण भैयांचा पहिल्या फेरीमध्ये या ठिकाणी विजय झाला आणि सत्ताधाऱ्यांना बारा बारा मतं मिळाली आणि त्यांच्यामध्येच ही लढाई सुरू झाली. आतापर्यंत असं वाटत होतं सत्ताधाऱ्यांना की आपण काही करू शकतो बा, भाजपाला तर ते अभिमान गर्वच आहे, आम्ही काही पण देशात गल्लीत दिल्लीपर्यंत काही पण करू शकतो. पण आज सगळे आमचे कुणाल बाबा असतील, पोपटांना असतील, किरण भैया असतील, आमचे शिवसेनेचे नेते सगळ्यांनी मिळून अशी काही रणनीती ठरवली की त्यांच्याकडची मतं आपल्याकडे अधिकची करून घेतली आणि त्यांचा डाव त्यांच्यावर उलटवला आणि या ठिकाणी आम्ही विजय श्री खेचून आणला. मागच्या एवढेच फक्त पोपटांना एकटे होते स्थायीला, आता आमचे किरण भैया पण गेलेले आहेत आणि आता प्रत्येक गटामध्ये समान निधी वाटप होईल अशी आम्हाला पण आशा आहे. आणि मागच्या काळामध्ये काही विशिष्ट गटामध्ये एकाच वेळेस दोन दोन तीन तीन कोटी दिलेले आहेत, आता पण दिलेले आहेत. आणि हे पण आता आमच्या किरण भैयांकडनं अपेक्षा आहेत की सगळ्या गटांना सारखा निधी वाटप झाला पाहिजे आणि भाजपाला पण कळायला पाहिजे की सत्तेची माच उतरू शकते, आज आहे उद्या नाही आहे, हे त्यांना जाणीव झाली पाहिजे. आमचे दोन सदस्य त्या ठिकाणी लढतील अशा पहिल्या फेरीलाच भैया निवडून आले आणि कुसुमताई आणि संग्राम बाबा यांना बारा बारा मतं झाली, त्यांच्या आता दुसऱ्या फेरीसाठी त्यांच्या आता लढत झाली. आमच्या पहिल्याच फेरीमध्ये किरण भैया त्या ठिकाणी निवडून आले.
आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.